बरं शांते, किराणा आणायला लागत नाही ना? तर तवाच तर आणलो मी. आता गणपती बसाच्या पहिले बारशासाठी बारसं करतो बारसं करतो, बारशासाठी किराणा आणा लिस्ट लिहून दिली होती, तेव्हाच किराणा आणलो. तर तसाच ना आता आता काही डबल किराणा आणायला लागत नाही नाही?
नाही, किराणा आणा लागत नाही, तसाच आहे किराणा, एवढा काही वापरला नाही. घरचा किराणा लगत होता वापराचा, तो तसाच आहे बांधला बांधला. किराणाही नाही आणा लागत ना, काही सामानही आणायला लागत नाही, सगळंच आणलं आहे. पुरी बारशाची तयारी झालीच आहे.
मग काय आता करायचं? आता तुलाच आहे मग करणं जे आहे ते. आता बारशामध्ये तेव्हा माणसाची गरज नाही ना आम्हाला. जे आणून तू बाहेरून सांग काय आणायचं आहे ते आणून देतो बस.
हो, आता किराणा तर आणलाच, आता स्वयंपाकाचा आहे बापा, तर स्वयंपाकाचा मी गावातल्या बाया घेऊन येतो पाच सहा जणी आणि स्वयंपाक करून घेतो, होऊन जाते.
मी थांबत नाही मग आई, आता मी चालला जातो ट्रॅक्टरवर.
तू थांब ना, पोराचा बाप होय ना. हा, आता पोराचा बाप नाही पाहिजे का बारशामध्ये? सारे पाहुणे येतील, जेवण खावणं सगळंच आहे, वाढाले तर थांब जरासा. का आम्ही बाया बाया स्वयंपाक करून जेवण वाढाले, वाढायला लागन ना, वाढायला तर लागन.
अं, हो वाढायला लागन मग. बरं किती वाजताचं बारसं किती वाजता आटपण तुमचं? बारसं आटोपल्यावरच पंक्ता बसवन ना जेवायच्या का पहिले जेवण?
नाही, पहिले बारसं मग जेवण. आम्ही आता स्वयंपाक करून घेतो फटाफट फटाफट, मग बारसं, मग बारसं आटपलं तर मग जेवण.
तरी जेवणाले सहा वाजनच नाही?
हो, आरामात आरामात वाजते सहा जेवणाले वाजतेच. मग काय म्हणतो तू?
तर मी म्हणतो आम्ही कायले आमचं काम पाडू, मी कायले पा- काम पाडू. मग तो रमेश चिल्लावते म्हणते तुले सदाय सदायच काम राहते म्हणते, सदाय सदाय सुट्टी घेते म्हणते. तर त्याच्यापेक्षा मी कायले काम पाडू आई, मग मी चालला जातो आणि सहा वाजता येऊन जातो. नाही सहाच्या पहिले साडेपाच वाजता येऊन जातो, त्याले घेऊन येतो, ते कामी पडतील.
ठीक आहे ना, चालते. तसंही आता आम्ही बाया बायाच करून घेतो स्वयंपाक. तर जाय मग, डब्बा बांधला आहे ना, डब्बा बांधला घेऊन जाय, चालला जाय. पाय पण येऊन जातो बा, पाच साडेपाच पर्यंत येऊन जातो. हं?
हो येतो आई. बाबा आहे ना तसे बाबा आपलं पद्या गीते आहे ना, त्याले बोलावून घे जा वाडाले. पद्या, कृष्णा, राजू त्याले बोलावून घे जा. हो तू फिकर नको करू, तू फक्त लवकर यायचा प्रयत्न करतो. नाही आला तर मी अं, घेतो मग पोरं हाताखाली. काही आणायचं आहे का बाळासाठी आई? बाळासाठी कपडे गिपडे काही सोन्या चांदीचं काही?
आणलं म्या, सगळंच आणलं म्या, कपडे बी आणले त्याच्यासाठी आणि सोन्याचं बी चांदीचं बी सर्वच आणलं म्या. म्हणलं ना म्या, मला सामान काहीच आणायला लागत नाही, सगळं आणून ठेवलं. तयारी तेव्हाच केली सगळी, पण ते थोडंसं कॅन्सल केलं बारसं करणं. सगळंच आहे तयार, फक्त आता बारसं करायला लागते. आता मी जातो गावात आणि दोन चार जणी पाच सहा जणीले बोलावतो आणि स्वयंपाक चालू करून देतो. तू जातं काय कामाला तर जाय, पाच वाजता साडेपाच पर्यंत लवकर घरी येऊन जाय. आणि तुम्ही आपल्या इथं तर स्वयंपाक होणार नाही, अंदर होणार नाही एवढा मोठा स्वयंपाक. अं, तिकडे आपल्या कोठ्यामध्ये तिथं देता का मोठे मोठे गोटे बनवून? दोन चुला, तीन तीन चुला द्या करून, गोट्याचे मोठे मोठे गोटे बनवून द्या, तीन चुला द्या बरं करून, तीन चुलीवर होऊन जाते मग.
बरं ठीक आहे.
हो राधाचे बाबा, आत्ता तुमच्याजवळ काही तुमच्या खिशात आत्ता हाल किती रुपये असेल तसे?
काहून तुला काय करायला लागते? हाय सामान लागते का काही? काय लागते सांग, आणून देतो मी. पैसे काय विचारतो महापाचचे?
चांगले बोला, सरळ बोला. तुला काय करा लागते ना, हाय ना काय लागते, काय आणू? काही नाही आणायचं आहे मला. सांगा किती रुपये मला दहा हजार पाहिजे होते.
बापरे, दहा हजार एवढे कायले?
तुम्हाला तर काहीच माहित नाही राहत हो. शांताबाईच्या नातवाचा बारसा आहे, तर आज आम्हाला जावं लागते. आई आणि मी चालली आहो राधाले घेऊन. तर म्हटलं काय घेऊ, तर एखादं सोन्याचं काही सोन्याचे हे घेऊन घेऊ काय टापस घालन. हा
बाई ताटली काय माझी बायको? आ ते पोरग होय, ते पोराले कानातले घालशी काय?
घालतेत ना हो कोणी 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 घालतेत ना पोराले असे मस्त लहान लहान खळेवानी
घालत असेल कोणी कोणी, शांताबाई नाही घालून देणार तिच्या नातवाले. दुसरं काही घे, काय घेत होतं? कपडे गिपडे लेकरासाठी
घेतलं आहे, कपडे घेतले आहे आणि ते घेतले चांदीचे पैंजण, पैंजण घेतले चांदीचे, काही घेवा नाही लागत.
काही घेतले तू ना कपडे न पैंजण काही घेतले तू ना?
तेव्हाच नाही घेतले का हो? जेव्हा गणपतीच्या पहिले तेव्हाच तर घेऊन घेतले म्या, पैंजण घेतले चांदीचे आणि कपडे घेऊन घेतले. आता फक्त तिकीटचा खर्च आहे, आता जावं लागते. हा गौरीसाठी साडी घ्यावा लागन बटी, गौरीसाठी साडी आणि गोल्यासाठी आपलं शर्ट पॅन्ट पीस एवढं घ्यावाचं आहे.
मग सांग, मग ते काऊन नाही घेऊन घेतली तर?
म्हटलं जावाच्या वेळेस घेईन म्हटलं, जाणच नाही झालं. मी हे कपडे न लेकराचं घेऊन आली पहिले.
हम्म, मग आता जाता जाता घेऊन घे मग. किती रुपये पाहिजे मग आता?
आता देऊन द्या असं जवळ चार पाच चार पाच हजार देऊन द्या.
चार पाच हजार? किती रुपयाचे कपडे घेशील?
आता पाहिन आता सातशे आठशे हजार रुपयापर्यंत एक साडी घेऊन घेईन आणि हजार पंधराशे पर्यंत शर्ट पॅन्ट पीस घेऊन घेईन. बस उरले पैसे वापस आणून देईन तुम्हाला. जवळ पाहिजे बा असं याच्यासाठी म्हणून राहिली. पाच हजार देऊन द्या, घेतो मग मी बरोबर.
हम्म बरं ठीक आहे, घेऊन जातो.
चला मग मी पाहतो शोभाले, तिची झाली का तयारी तर. मग तुम्ही पैसे काढून ठेवा, मग चालले जा चालले जातो दोघे जणी, पाहून येतो मी.
हो जाय पाहून ये आणि ये मग लवकर आणि चालले जा.
दुसरं काय घेऊ मी? हं? ते मस्त लहान लहान खड्यासारखे घेतले असते म्हणतो. दुसरं काय मग हातचे कडे मग ते चांदीचे घ्यावा लागन. मग सोन्याचे घेतले असते तर कानातले तर सोन्याचे होत होते, चांदीचे कडे चांदीचे घेऊ का मग?
अं, त्याच्यापेक्षा एखादी अंगठी करून घे लहानशी.
काय अंगठी घालते का हो लेकरं? काही बी पडलीच राहील. चांगले समजदार होतो रे अंगठी. आणि आता अंगठीचं काही हे बी नाही आहे, अंगठी नाही जमत. नाही तर मग एखादं गोप गोप घेऊ का गोप?
गोप गोप तर लय महागाचा होईन शोभा, आता सोनंही वाढलं.
झाली का वा शोभा, झाली का तयारी? चाल लवकर. राधा कुठं आहे? हो आई तयारी झाली. मी यायले पैसे मागून राहिली, म्हटलं काय घेवा गड्या. म्हणलं मस्त कानातले त्या बिऱ्या घेतो असे खडे लहान लहान. तर हे नाही म्हणते, हे पोरग काय घालन म्हणते. तर गोप गोप मग भारी पडन आपल्याला, मागात पडन. तर कायले घेतो तू? म्या घेतलं ना, म्या पैंजण घेतले चांदीचे आणि कपडे घेतले. तू कायले घेतो अलग अलग? आपण काय अलग अलग गाव काय? एकच घर आहे ना. हं? तर घेतले ना म्या, बस झालं. तू कायले घेतो अजून अलगून?
नाही आई, तसं नाही, घर एकच आहे आपलं, आपलं आपण एकच आहो. पण तुम्ही झाले आजोबा, आई आजी आजोबा, आजी आजोबाच्या इकडून अलग आणि मामा मामीच्या इकडून अलग देऊ शकतो आपण. हेच म्हणतो मी, मामाकडून अलग देतो ना मग भाच्याच्या पोराले. काय अलग देवाची गरज आहे काय व? काऊन नाही देवाची गरज आहे? शांताबाईले पोरगी नाही आहे, हा पोरीचं आंधन तर वाचलंच आपलं, नाही तर आंधन तर लागत काय. तर त्याच्यापेक्षा आता पोराले देऊन देऊ म्हणतो. चला आराध्या जलमली तेव्हा नाही दिलं काही, तुम्हीच दिलं, म्या नाही दिलं काही, तर आता पोराच्या वेळेस आता देऊन देतो म्हणतो. तर सांगा बरं काय घेऊ? सोन्याचं घेतो, दहा हजार पर्यंत झालं पाहिजे. हम्म, दहा हजार पर्यंत काय होईल बट, दहा हजार पर्यंत दहा आता आता तर सोन्याचा भाव वाढला व. हो सोन्याचा भाव तर वाढला, पण आता करा तर लागतेच. तर काय घेऊ मग? एखादं लाकेट घेऊन घेऊ का मस्त लॉकेट? नाही अर्ध्या ग्रॅमचं मस्त, कोणत्याही चांदीच्या गोपमध्ये टाकू शकते, नाही तर काळ्या धाग्यात बी टाकू शकते. हो तसं कर, तसं कर, एखादं लाकेट घेऊन घे मस्त, तसं कर. झाली का मग तयारी? चालतं काय निघाव का आता मग? लवकर पोहोचलं पाहिजे. हो आई हो, लवकर पोहोचलं पाहिजे, तिथं काम बी करावं लागेल ना जरासं. आता जेवण ठेवलं म्हणते तर काही काम तर भरपूर असन, करू लागा लागल. चला मग झाली माझी तयारी. ये मग निघतो बाहेर रोडवर राधाले घेऊन, मी बी निघतो बाहेर. हो सांगितले नाही तुम्ही पैसे किती काय तर तुमच्या जवळ आता?
आता माझ्याजवळ आता माझ्याजवळ पैसे राहते का खिशात? बँकेत राहते. आता दोन हजार असन तर असन.
अमाय मग आता लाकेट म्हणते नाही, लाकेटच घेतो म्हणतो.
चला ना तिकडेच मी सोडून देतो, गाडीत बसून देतो, बँकेतून पैसे काढून घेतो आणि तिच्या तिथून लॉकेट घेऊन घेऊ आणि लेकरासाठी कपडे घेऊन घेऊ, गौरीसाठी आणि गोल्यासाठी घेऊन घेऊ सगळं. चल मी येतो संग.
ठीक आहे मग चला. राधा चल हो बाई, झालं चला हो चला चला लवकर चला, माघारी चला लवकर.
बापा शांताबाई तू तर दवंडीच पेटून राहिली हो. चलो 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 मा घरी चला, चलो चलो चलो. हा <laughs>
काय म्हणू तो मग मुन्नी, ये जा म्हणू का? ये जा नाही म्हणत मी, चला म्हणतो चला स्वयंपाक करायले. हो आज पुऱ्या गावाचा स्वयंपाक करायला लागते, पाहुणे बी आहे, लय मोठा स्वयंपाक करायला लागते. इंदिरा जाऊ नको आज ठाल्यावर, ठेल्यावर तू जाऊ नको, स्वयंपाक करू लाग बरं आजच्या दिवस. तर आपण पाच सात जणी दहा बारा जणी मिळू ना बाद स्वयंपाक होऊन जाईल पाहुणे येतपर्यंत. हो हो करू लागतो ना, माहित आहे ना, माहित आहे ना, पुऱ्या गावाला जेवण देऊन राहिली तू, करू लागतो ना. कुठं मांडलं मग तुला गेला, कुठं करायचं सांग, चल चल करू लागतो. आणलं का सामान सोमान काढून ठेवलं का सगळं? सामान सोमान त्या दिवशीच आणून ठेवलं हो, गणपतीच्या आदल्या दिवशी, त्याच दिवशी आणून ठेवलं, सगळं रेडी आहे, तयार आहे, फक्त बारसं करायला लागते आता. तर म्हणून म्हणतो आता कायले अजून कोणाले बोलवू स्वयंपाकाले, आपण आपणच आहो गावातल्या बाया, करून घेऊ. हं? चला लवकर चला.
येतो ना हो शांताबाई, येतो ना, आम्ही येणार नाही काय, येतो ना. चल करून घेऊ. आणि मग बारसं कितीचं ठेवली तर?
बारसं स्वयंपाक झाला, सारे पाहुणे आले का बारसं करून घेऊ, टायमिंग नाही आहे. हो आता स्वयंपाकाला किती टाइम लागते आणि किती नाही. स्वयंपाक झाला का आपण बी हात तोंड धुतले, कपडे बदलले, बारशात तयार. मग बारसं झालं, बारशाचा कार्यक्रम आटपला का मग जेवणाचा कार्यक्रम लावून द्यायचा नाही.
हो तशीच म्हणतो मी. पहिले स्वयंपाक करून घेऊ, मग बारसं करून घेऊ आणि मग जेवणाचा कार्यक्रम. चल मग चल, दाखव मला कुठं कुठं ठेवली कुठं. थांब मला घरी जाऊ दे बा पहिले. पहिले मला साडी बदलू दे, साडी बदलतो मग येतो मी त्या घरी. तो मुन्नी तू तर नाही बदलत ना साडी, तू तर हेच राहू देतो ना. चल मग तू आपल्या कोठ्यातच तिथं सवान जागा आहे साजरी, मी गोल्याच्या बाबाले म्हणून ठेवली. तर तिथं तीन चुला म्हटली, तीन चुला धुवून जाईल ना हो, हे आपलं इंदिरा तीन चुला.
नाही नाही मी नाही बदलत, मी अंग पाय धुवून तयार आहो मी. चाल येतो त्या संग.
तीन चुला पाय काय काय बोलून राहिली ते सांग मला पहिले. आता म्हणतो जास्त काही बनवत नाही, आलू वांग्याची भाजी आणि पुरी.
त्याच्यापेक्षा पोया बनवणं ना हो शांताबाई, पुरीपेक्षा. पुरी आहे ना का नाही निरा पाणी पाणी जीव होते. आणि आपण स्वयंपाक करून ठेवून मग बारशाला किती टाइम लागते किती नाही, पुऱ्या तर सगळ्या नरम होऊन जाईल. मजा नाही ना शिळ्या पोळ्या खावा, पुऱ्या पोळ्याच बनव मस्त पोळ्या, मस्त दो पुऱ्या पराठे.
हो हो शांताबाई, पोळ्यात जमन, पुरी नाही, पुरी नाही, पुऱ्या राहू दे, पोळ्यात जमते. बरं मग आलू वांग्याची भाजी, पोया आणि वरण भात बस. आणि काही पापड तळून घेऊ, ते राहते लहान लहान ते, आणि भजे काढून घेऊ. जमलं झालं स्वयंपाक साधा सुद्धा. आणि कढी, कढी खायले पाहिजे व वरण असल्यावर, वरण भात असल्यावर कढी खायले पाहिजे. हम्म, बरं ठीक आहे, नाही तर नाही, कढी नाही तर नाही. बस एवढं आयटम बनवायचे आहे बस. मग हे काय होऊन जाते, तीन चुलाई मध्ये होऊन जाते. मग एका ह्याच्यात वरण भात, एका ह्याच्यावर भाजी, तोपर्यंत पीठ भिजू आणि मग भाजी शिजली का पोळ्यावर जरा जरा पोळ्या रांधून घेऊ. होते होते तीन चुला मांडायला लागले ना. बरं बरं मी जातो आता घरी, येतो मी साडी बदलून. हो ये मग लवकर ये. चल मुन्नी तू चाल संगच.
हो चल.
बिंदू चाल ना लवकर.
हो आली. मोहन कुठं कुठं नेतं तिले आता? हं? चला हो चला, टाइम झाला नाही, चला लवकर चला आता. कुठं पण बिंदू त्या कुठची तयारी केली? ते गेली तिच्या बहिणीच्या, तिच्या मायच्या घरी, बहिणीले पाहिले पाहुणे येऊन राहिले तर तू कुठं चालली? हा ते गेली मायच्या घरी ना, तुला आलं का उभं? आता बाई तुम्हाला तेव्हाच तर सांगलं होतं, गणपतीच्या पहिलेच तर फोन केलता ना शांताबाई ना. बारसं बारसं शांताबाईच्या नातवाचं बारसं, आनंदपूरला चालली मी शांताबाईच्या नातव्या नातवाच्या बारशाले. अरे हो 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 बरोबर आहे, तुझ्या बहिणीच्या नातवाचं बारसं आहे ना. हा आनंदपूरला चालली मग. जाय मग आपल्या डोलीच्या घरी जा जो. हा मोहन डोलीच्या घरी जाजो, डोलीले भेटून ये जो.
आता आई एवढे दूर तिथं गावात जाईन आणि डोलीच्या घरी नाही जाईन काय? जाईन ना, पहिले बारसं निपटलं का मग आम्ही दोघे जण डोलीच्या घरी जाऊ, तिथं एक दोन घंटा बसू, मग लागन तर तिच्या बहिणीच्या घरीच राहू आणि तिथून उद्या सकाळीच वापस येऊन जाऊ.
हा रातच्यानं कोणाच्याही घरी राहिलं तर चालते, फक्त जा जा भेटाले. जाईन ना त्या बाई, आम्ही जाईन ना भेटायला. तुम्ही चालले असते तर अजून आपण घरी कोणीच नाहीये. ललिता बी तिकडे गेली तिच्या बहिणीच्या घरी, घरी पाहिजे एक जण.
काही हरकत नाही, तुम्ही जा आणि जाजो. हा सांगजो डॉलीले फोन बिन करत जाय म्हणा, विचारजो तिले आता स्वयंपाक पाणी बरोबर येते नाही येत, काय कसं सासू बोलते कोण बोलते काय सगळं विचारजो तिले. हा सांगत नाही तशी ते विचारल्याशिवाय. हो आत्या बाई विचारलं ना मी त्याले, विचारन ना सर्व विचारन मी त्याले. काऊन व इंदिरा काऊन वापस आली? चालली होती ना तो ठेल्यावर? हा ते रमाई आली वापस काऊन? अहो माय शांताबाईच्या नातवाचं बारसं आहे ना, त्याच्यानं वापस आली, स्वयंपाक करायला जावं लागते तर आले मी साडी बदलावली. आता साडी बदलून ना जातो बापा, करू लागतो एका दिवसाचा आहे. हा मग धाबा तर आहेच आहे आपला, ठेला ठेला तर आहेच आहे. असं असं मग तुला पहिले ना तर माहित का, पहिले काय तयारी केली मग ठेल्यावर जावाची? हा अंग पाय दोन ना तिच्याच घरी चालली जाती सरळ सीधी. बोलली होती ना माय मी बारसं आहे म्हणून बोलून गेली होती, आता तिने दिली आठवण. आले ना मी आता, मला साडी बदलू दे आता चुपचाप. काय लेन काय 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 कु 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 करू नको, साडी बदलू पण जातो मी. काय म्हणून राहिली बापा तुले, मी काय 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 नको करून राहिली, जाय ना जाय. हा ठीक आहे, आता कामी पडा लागते गावगाड्या गावगाड्यामध्ये स्वयंपाक करून राहिल्या बाया बाया मिळून गावातल्या गावातल्याच मिळून करून राहिलो तर कामी पडा लागते, तर जातो करू लागतो. एका दिवसानं काय माय वाय येऊन जाईन काय करोडाचं नुकसान? नाही बाई नाही, एका दिवसानं तरी करोडाचं नुकसान होते. जाय ना करू लागणं करूच लागा लागते. इटायची चूल करून राहिले काय हो?
हो काऊन इटायचे नाही करू काय?
नाही करा करा इटाची करा, इटाची चांगली होते, चांगले रचा ना ते हेकोडे हेकोडे काऊन इटा लावून राहिले तर मग.
हो रामदास भाऊ इटाची मस्त होते, मस्त चूल होते इटाची. सर सरळ सरळ लावा, पण सरळ सरळ हे कुठे नको लावा.
लावूनच राहिलो आता, करूनच राहिलो आता, करतो आता. म्हटलं काय मोठे मोठे गोटे उचलून आणू आणि बनवू, त्याच्यापेक्षा इटा टोपलं दोन टोपले घेऊन आलो होऊन जाते म्हटलं. इटायची मस्त होते.
एकच काय एकच करता काय?
तीन म्हणते ना शांता, तीन म्हणते ना, तीन चुला करतो ना.
हो तीन चुला, तीन चुला लागते, तीन चुला मांडा मस्त. अमाय चुला मांडणं इकडे इकडे करावं का स्वयंपाक? इकडे करता का हो शांताबाई? हो इकडे नाही तर कुठं, एवढा मोठा स्वयंपाक स्वयंपाक घरात होते काय गॅसवर? इथंच मस्त धग धग काड्या लावल्या, मस्त मोकळ्यात बसणं बी होते, हे झाडाची सावली बी आहे, अजून एखादा फट्टा बांधायला लावा लागन यायले, इथंच करून टाकू स्वयंपाक. होते होते इथंच होते. मग त्या गाई म्हशी त्या त्याईले हास लागन ना, आता त्याईले सोडायला लावतो ना, त्या ते सोडून त्याईले तिकडे बांधायला लावतो. हो मग होते होते मस्त होते इकडे स्वयंपाक जमते हो. अरे आई ये आई बाबा बाबाला नाही आणले? आई बाबाला आणती ना, दोघे काऊन नाही आले, बाबाला काऊन ठेवली घरी? बाई बारशात माणसाचं काय काम हो? हा काय काम आहे त्या बाबाचं? बारसं बाया जातीचं, मग वावर नाही का त्या बापाले? वावर पाहते त्या बाबा नाही येत म्हणे, तू जाय नाही येऊन जाय म्हणे, मी उद्या सकाळीच निघून चालली जाई. आणि तू तू काऊन इथं उभी आहे दाराशी? हा कुठं गेली शांताबाई, रामदास भाऊ, जवाई बापू कुठं गेले सगळे? मी अशी सहजच उभी आहे आई, आणि तिकडेच तर आहे ते काय कोठ्यामध्ये, मै सासू आहे मै सासरे बी आहे, ते चुला गिला मांडून राहिले, स्वयंपाकाची तयारी करून राहिले, पुऱ्या गावाला जेवण आहे ना तर स्वयंपाकाची तयारी सुरू आहे आता. अमाय हो काय हो, स्वयंपाकाची तयारी सुरू आहे आता, मग मी तर लवकरच आली हो.
म्हणले का अं, दुपारीच आहे काय म्हणली बारसं? बारसं बारशाचा काही टाइम नाही आहे. स्वयंपाक झाला अं, का बारसं बारसं झालं का जेवण? मग असं सांगितलं असतं का ह्या ह्या टाइमाले बारसा आहे तर मग मी उसरा आली असते हो जराशी. पण बारशाचा टाइमच नाही ना आई. स्वयंपाक झाला का बारसा? आता स्वयंपाकाला टाइम लागते का लवकर होते काय माहित. आली तर आता ये ना अंदर, ये बस ये. नाही आता हे घे थैली घे, पर्स घे, बसत नाही आता मी. आता आली तर करू लागतो आता शांताबाईले जरा जरा हात तलाव हातभार तलाव लागतो नाही काय तर काय येऊन न बसली राहू काय काय ले करा लागते आई, करतेत ना गावातल्या बाया आहेत ना करते. तू काय ले ये ना बस तू, ये पाणी गेली तर पिये. नाही आता नाही पियत मी पाणी. मी काय काय म्हणून तीन बापा सगळे इथं काय मी काय बसायला आली का? आली लवकर तर उसरा आली असती तर ठीक आहे, पण लवकर आली. हा मग येईन स्वयंपाक करून राहिली, मी बसू काय? पाहतो जराशी नाही काय तर पोळ्यास लाटून घेऊन खाले दोन चार. घे थैली घेऊन जा, पर्सने पाहतो मी करू लागतो जरासं. जाय मग आई करू लाग.
आता जमलं बरं रामदास भाऊ, जमलं आता मस्त चुला जमल्या जमला आता. आता दोन अजून करून घ्या असं पाहिजे बा, मस्त जमलं.
जास्त काड्या नाही लागणार याच्यामध्ये, दोन दोन तीन किंवा चार काड्या असं धुकू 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 चालू देवाचा. मस्त भाजी पकू द्यायची, भात पकू देवाचा मस्त धीरे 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 लागन तर एखादी चूल जास्त बनवून देतो.
हो ठीक आहे ना, एखादी चूल जास्त करून द्या तर होऊन जाते धुगू धुगू आरामान आरामानच मस्त पकते. झाली का तयारी? बाकी आहे वाटते, चुलाच मांडणं सुरू आहे ना. अरे या या सुशीलाबाई, चला ना, गौरी आहे ना घरी? गौरी दिसते नाही का अंदर बसली असन ते? हो चला ना चला. नाही नाही शांताबाई, भेटली मी गौरी संग, बाहेरच उभी होती गौरी, मी आली तर. तर म्हटलं म्हटलं कुठं गेले सगळे जण, तर तिनंच मला इकडे सांगितलं इकडे आहे म्हणे. घ्या ना आता करू लागतो मी बी. काय काय सामान तिकडेच आहे का? सामान आणलं नाही का अजून? चला हातभार लावू लागतो, करून घेऊ पटापट स्वयंपाक. नाही नाही सुशीलाबाई नाही बापा, तुमच्या हाताने स्वयंपाक करून घेईन का मी? नाही नाही, चला तिकडे चहा घी मांडतो, चला पाणी गिनी देतो. मग काय नवई आहे का शांताबाई? मानातू नाही होय काय? मानात्वाच्या बारशाचा स्वयंपाक मी नाही करू लागू काय? करू लागतो मी. चहा गी राहू द्या आता, चहा गी नको मांडा, त्रास नको करून घ्या, लय काम आहे आता, राहू द्या. घ्या आता सामान सुमान कुठं आहे सांगा, चला आणू पटापट. करतो ना आम्ही सुशीलाबाई, करतो आम्ही. गावातले अजून पाच सहा जणी आहे, होऊन जाते. बसा ना तुम्ही गौरी संग गप्पा मारा ना. हो ना सुशीलाबाई, तुम्ही काय ले, आम्ही हाव न करतो आम्ही. तुमच्या नातवाले खेळवा, चला नेवा शांताबाई, नेते आईले घरी ने, चहा गी माणसा पाहतो आम्ही इकडे तोपर्यंत. हो चला चला सुशीलाबाई, मग ये जा लागन तर इकडे, पहिले घरी तर चला, चहा गी मांडतो. बरं चला.
अरे शांते, एक कप जास्त मांडतो, मी बी येतो आता घरीच चुला मांडून.
अं, हो या लवकर या. काय शांताबाई टायमाचा खराबा करून राहिल्या तुम्ही. लागलो असतो आता पटापट स्वयंपाक आले तर. अच्छा आण घेन पाणी न हे ते काय गरज होती, चालत होत. नाही नाही सुशीलाबाई, अशी कशी गरज नव्हती, गरज होती, गरज राहतेच कोणतीच गोष्टीची, असं नाही गरज राहत नाही, होती गरज. आता बसा ना तुम्ही बसा, मी पाणी देतो, चहा मांडतो. तुमच्या बरोबर गोल्याच्या बाबाला यायले, तुमच्या भावाला चहा भेटन, नाही तर मी आता मांडत नव्हती चहा. असं आहे काय?
हो सुशीलाबाई, तुमच्या भावाले पल्लावर चहा पाहिजे, घंट्याभरानं चहा पाहिजे म्हटलंच ना त्यानं. माझ्यासाठी बी एक कप मानून घेजो. आता घंटाभर पहिले पेले होते ते, त्याले तर बहाणा पाहिजे, पाहुणे आले का खोसून जाते ते, आता चहा भेटते म्हणून. ते पाच मिनिटही काऊन नाही झाले चहा पिऊन, तरी त्याले चहाचा मोठा आवड आहे, मोठी तलब येते चहाची. बसा तुम्ही आणि तुम्ही पाणी घेणे. बरं बा मांडा मग मले जरा सध्या जावा. हो हो. शांता, अरे या या, मी आता आली जमतेम. असं काय, आमच्या तरच जवळ आहे ना तुमचं गाव? काय ले जवळ आहे, तेवढंच आहे, पण मी लवकर निघाली तर लवकर पोहोचली, तुम्ही उसरा निघाल्या. हो हो बरोबर आहे, असं झालं असं. हो एकटेच आले का भाऊ? भाऊ नाही आले? नाही ते नाही आले. अमाय राधा, राधा नाही आली काय? राधा आली ना, बाहेर आली, लेकराई संग खेळायला लागली. असं घे शोभा पाय धुई, पाणी घे, पाय धुई. तुले पहिले द्यावं लागते बा, नाही तर तू क्रोधित होऊन जात मग. घे पाय धुवून घे. नाही शांताबाई तसं नाही, मी काय ले क्रोधित हो बापा, नाही होत मी क्रोधित की नाही होत. मी काय शंकर भगवान होय काय बापा क्रोधित होऊन जाईन? नाही नाही. आणि पाय धुवाले पाणी असू द्या आता, आता येणं जाणं चालूच राहते का? आल्या पिच्छे का पाय धुवालेच पाणी द्यान का? पाय धुवाले पाणी दिल्यानंच मान होते का? राहू द्या चालन. नाही म्हटलं क्रोधित होऊन आम्हाला शराब देशील म्हणून म्हटलं घे पाय धुवून घे. हं? मग आईले नाही देत मी, तुले देतो पहिले पाणी धुवाले, तू वहिनी वय, तुले मान जास्त द्यावा लागते. नाही नाही शांताबाई, नाही नाही असं नको बोला बा शांताबाई. आता मले काऊन लाजिरवाना करता तुम्ही? झालं ना झालं, गेलं मातीत मिळलं, आता माती टाका त्याच्यावर. आता आता कायले समोर उकरू उकरू करता तुम्ही? आता आईले विचारा ना आता. शांता नाही आता ते पहिलच्या सारखी नाही राहिली आता शोभा, आता खरोखर बदलली ते. नाही बी देशील आता पाणी पाय धुवाले तर चालन तिले, नाही व शोभा? हो शेवटी नंदीचंच घर होय, माया माझ्या भावाचं घर होय, माझ्या मोठ्या बहिणीचं घर होय, काय पाय धुवाले पाणी पाहिजे? राहू द्या शांताबाई, तुमच्या इनीले द्या. दिलं मा इनीले पाणी पाय धुवाले. आता चहा मांडत होती तर तू आली, तुले देतो पाय धुवाले पाणी, बस मग चहा मांडतो. नाही राहू द्या शांताबाई, राहू द्या, मी पाय गी नाही धुत, चला चहा मांडतो मी, बसा तुम्ही सगळे. नाही व तू पाहुणी आली तू चहा मांडतो? नाही नाही घे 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 पाय धु, मी मांडतो चहा. धुवून घ्या व धुवून घ्या, मान भेटते तर बघून घ्या, नाही तर मग जबरदस्तीनं मागता. धुवून घ्या, धुय म्हणते तर. नाही का बा सुशीलाबाई, बरोबर आहे का नाही? मान भेटते तर घेऊन घ्यावा, नाही दिला म्हणजे मग जबरदस्तीनं मागते. तर शोभाचीच गोष्ट नाही, हर एक ठिकाणी कधी कुठे कुठे ठिकाणी होते असं. हो हो बरोबर आहे शांताबाई, बरोबर आहे. घे शोभा धुय पाय, असं नको समजू की मी मागचं उखरतो, नाही मागचं नाही उखरत, खरं खरंच आहे, घे धुय पाय. बरं बा शांताबाई, आणा धुतो.